Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपली यायला लागले. हां, खूप छान मिळाले.
रिझल्ट खूप छान मिळाला आहे आम्हाला, कारण बागची क्वालिटी जी आहे ना ती खूप छान आहे.
हां, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी रतनलाल सोनवणे परत एकदा त्याच बागेत आलो आहे आम्ही, जे मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये आम्ही याची शूटिंग केलेली होती आणि टॉपचा होता तो बाग मागच्या वर्षी. यावर्षी पण टॉपलाच आहे, पण मागच्या वर्षाचा एक चांगला अनुभव या बागेतला होता आपला. आणि ही बाग ज्या शेतकऱ्यांची आहे त्यांची आपण ओळख परिचय परत एकदा करू.
मी नमस्कार.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
मी महेंद्र कडू कोर, वडील आमचे कडू राजाराम कोर आणि काका मंथराम बाबूराव कोर.
अच्छा, आपलं गाव, पूर्ण पत्ता सांगा लोकांना.
अंबासन, राहणार अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
अच्छा, आपली रामा ॲग्रोटेकच्या नियोजनमध्ये ही दुसरी बाग आहे.
दुसरी बाग आहे. हो, बरोबर.
मागच्या वर्षी तुम्ही फेमस झालेले एकदम यूट्यूबला, बरोबर आहे ना?
हो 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 हो.
बरं, मागच्या वर्षामध्ये आणि चालू वर्षामध्ये दोघां वर्षातला आपल्या बागेतला फरक काय झाला?
फरक असा झाला की मागच्या वर्षी लोड थोडा जास्त होता.
जास्त प्रमाणात होता. हां
हो, या वर्षी थोडा त्यापेक्षा थोडा कमी, पण क्वालिटी बदल असे घडला की क्वालिटी आणि सर्व साईजमध्ये
हां, मग बदल काय घडला तेच आपण म्हणतोय. साईज. हां, कारण मागच्या वर्षी काय झालं, झाडाचं जेवढं आवरण आहे ना त्या आवरणामध्ये एक 70, 80, 100 फळाची कॅपॅसिटी असताना आपण 200-250 फळं ठेवली होती, त्याचा परिणाम होता.
हो कॅपॅसिटी होती, ठेवली होती
पण तरी पण आपली बाग चांगल्या क्वालिटीत गेली होती.
चांगल्या क्वालिटी. आणि आजूबाजूच्या बागांमध्ये पूर्ण तेल आहे, आज म्हणजे पूर्ण परिसरात तेल आहे, पण आपल्या बागेत तेल अजूनपर्यंत काही आढळला नाही.
बरोबर. हां, मागच्या वर्षाचाच आपला एक व्हिडिओ नाही, त्यांनी सांगितलं होतं की
हो हो
हो.
आम्ही निमकरंज वापरल्यामुळे आमच्या बागेत तेल्या वगैरे आला नाही.
हो,
नाही, या वर्षीच आहे ना उन्हाळ्यात सुद्धा पाऊस होता आणि खूप हीट होती, त्याच्यामुळे खूप भीती वाटत होती.
हां, बरोबर.
जानेवारी फेब्रुवारीचे जे बाग होते ना त्यांच्यावर जास्तच भीती, कारण आम्ही बाहेरून खूप ऐकलं होतं की तेलाची खूप चालू आहे बुवा असं साथ.
खूप खूपच खूपच.
मग त्याच्यामुळे निमकरंज, कापूर, रूट मॅजिक, रामा 555 जे औषध वापरले ना त्याचे रिझल्ट खूप छान.
हां हां, बरोबर. म्हणजे रामा ॲग्रोटेकचे सगळेच उत्पादन आपल्या बागेत वापरले
सर्व सर्व सर्व.
हो, सगळे वापरले होते आम्ही.
होते. कारण तुम्हाला हे सगळी माहिती कशी की तुम्ही स्प्रेसाठी कंटिन्यू सोबत राहता, त्यानंतर लिक्विड द्यायला पण तुम्ही सोबत राहता, तुम्हाला
हो
हो, माहिती.
सगळं माहिती आहे. मागच्या वर्षी तुमचा निमकरंजचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यावेळेस मागच्या वर्षीची परिस्थिती अशी होती जे बागेमध्ये थोडा तेल आला होता
हो,
हो, सुरुवात झाली होती मागच्या वर्षी.
आणि नंतर तुम्ही आता हे किती दिवसांनी सातत्याने वापरतात तुम्ही?
ते 10 दिवसांनी, 10 दिवसांनी, 10 ते 12 दिवसांनी.
हां, 10 ते 12 दिवसांनी सातत्याने स्प्रे
हो
वापर.
चालला आहे. मग आता रामा ॲग्रोटेक परिवाराचे तुम्ही सदस्य आहात, म्हणजे एक परिवारात जुळलेली लोक आहेत शेतकरी.
हो हो.
तुम्हाला मागच्या वर्षाचा आणि चालू वर्षातला एक अनुभव काय तुम्ही लोकांना सांगणार?
की बाबा रामा ॲग्रोटेक सारखी अशी म्हणजे कंपनी, एक नंबर कंपनी, आणि आपले म्हणजे एकदम चांगली परवडेबल कंपनी.
अच्छा, म्हणजे जो आपण पहिले जे रासायनिक जास्तीच प्रमाणात वापरून जैविक तुम्ही कमी वापरायचे आणि रासायनिकचं प्रमाण जास्त वापरायचे, त्यावेळेचा खर्च किती होता आणि आजचा खर्च किती आहे जैविक वापरून?
जास्त होतं. म्हणजे जवळजवळ 30% कमी आहे हा खर्च. खर्च कमी आहे.
30% कमी वाचला, म्हणजे तुमचा खर्च वाचून बाग पण चांगल्या पद्धतीने
चांगली.
आणि रिझल्ट खूप छान मिळाला आहे आम्हाला, कारण बागची क्वालिटी जी आहे ना ती खूप छान आहे.
आपली यायला लागली. हां, खूप छान मिळाले. हां,
चकाकी किंवा कुठले डाग नाही, काहीच नाही. आणि तेल हा प्रकार डायरेक्ट अजिबात आलाच नाही यावर्षी.
बिलकुल. कशामुळे नाही आलाय तो?
याचे रामा ॲग्रोटेकच्या कंपनीचे आपलं.
नेमकं.
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे.
हो
विशेष करून तुम्ही निमकरंज 10 ते 12 दिवसांनी
हो, द्यायचोच
हो हो,
सातत्याने फवारणी करतायत.
आम्ही. हो,
शेतकरी स्वतःच्या मनाने जेव्हा बोलतो ना तेव्हा दुसरा बाकी शेतकरी जे आहे व्हिडिओ बघतात तेव्हा त्यांना कळतं की हे शेतकरी खरं बोलतायत बुवा.
खरं बोलता.
नाही तर यूट्यूबवर किंवा यूट्यूब चॅनलला जे व्हिडिओ असतात त्याच्यावर लोक म्हणतात काहीतरी स्क्रिप्टेड आहे बुवा. तर हा आपण जे व्हिडिओ करतो हे स्क्रिप्टेड राहतात का ओरिजिनल राहतात?
स्क्रिप्टेड आहे बाबा, काय ते खोटं बोलता बाबा. नाही, ओरिजिनल, 100% ओरिजिनल.
ओरिजिनल राहतात. काही पैसे वैसे नाही देत ना आम्ही
नाही आम्हाला जे दिसतंय आपण ते
काहीच नाही, काही नाही, काही
तुम्हाला.
पण बघू शकतो ना.
नाही. नाही बा.
हे बघून घेत जा.
तिकडे करा ना तुम्ही जरासं.
या ना इकडे, या ना असं.
नाही तात्या, तिकडे लाईन बाहेर बघ.
खूप छान साईज आहे. मागच्या वर्षी साईज कमी झाली होती, या वर्षी साईज आणि फळ पण खूप छान यावर्षी. मागच्या वर्षी लोड जास्तमुळे त्याच्यामुळे साईजमध्ये थोडासा कमी झाला होता तो.
या
ते दादा त्या
साईजला काय वापरलं होतं?
साईजला
ठिकाणी लाईन.
सृष्टी सायझर
बायोसृष्टी, सायझर हे 2-3 प्रकार खूप वापरले होते
एकंदरीत काय वाटतं म्हणजे आता सगळं हे फळ वगैरे बघून काय वाटतं?
यावर्षी. खूप म्हणजे साईज इतकी छान मिळाली, एकदम छान.
एकदम छान.
आणि फळ पण खूप छान दिसतंय, कारण साईज जेव्हा आली ना तेव्हा बरं वाटतं. मागच्या वर्षी होतं ना साईजमुळे थोडंसं आम्ही नाराज झालो होतो, कारण लोड खूपच जास्त होता, त्याच्यामुळे साईज मग आपल्याला काही एवढं रिझल्ट भेटलाच नव्हता त्याच्यामुळे.
नाही, झाडाच्या कॅपॅसिटी होती 70 ते 80 100 फळांची.
लो लो आयची फळांची पहिल्याच वर्ष होतं ते.
हो,
तुमच्या झाडावर होतं कमीत कमी 240
जे
250, हो 250 पर्यंत
250 फळांपर्यंत होतं, तरी पण आपला माल कसा निघाला होता?
छान निघाला होता.
एक नंबर निघाला होता.
हो,
हो,
मग यावर्षी आपण काय केलं, आपल्या झाडावरचे फळं कमी प्रमाणात आपण सेट केलेले.
ॲव्हरेज खूप आलं होतं. हो,
म्हणजे सिलेक्टेड फळं ठेवले.
हां, त्याच्यामुळे काय मिळालं आपल्याला, एक साईज चांगली मिळाली, किपिंग क्वालिटी चांगली मिळाली.
साईज मिळाली.
तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षाचा हा ह्या बागेचा आपण व्हिडिओ घेतलेला होता आणि शेतकरी अनुभवी आहेत आता रामा ॲग्रोटेकच्या संदर्भात. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. जे आता ते सातत्याने जे प्रोडक्ट वापरतात, या बागेमध्ये आज जी क्वालिटी आहे, या पंचक्रोशीत असा बागच नाही कोणाचा.
ज्या दिवसापासून म्हणजे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन तुमच्या शेतात आले त्या दिवसापासून बागेत आणि बाकीच्या तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काय फरक झाला?
हो,
म्हणजे?
म्हणजे बागेत पण बाग एक नंबर, म्हणजे बागेचा विषयच नाही काही, बाग एकच नंबर.
ते विशेष म्हणजे ते अस्वस्थ झालेत एकदम आता, म्हणजे त्यांना टेन्शन नाही राहिलेलं.
हां, म्हणजे टेन्शन अजिबात नाही. आहेत ना आमचे प्रतिनिधी, आहेत ना नाशिक जिल्ह्याचे, बस.
विशेष करून ते आपल्यावर तेवढ्या प्रमाणात भरोसा ठेवतात, सांगितलेली गोष्ट वेळेवर करतात. त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या मेहनतीचं हे सगळं फळ आहे. आणि Rama Agrotech Company बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी जो संवाद साधते आणि बांधावर जाऊन शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन करते, हे त्याचे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो.
तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या याच्यासाठी जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे आभार. आणि रामा ॲग्रोटेक सातत्याने तुमच्यासोबत राहणार आहे इथून पुढे आणि आज आणि इथून पुढेही तुमच्यासोबत राहणार आहे. आणि अशीच आम्ही तुम्हाला माहिती पुरवत राहू. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून आम्हाला बी हसू येतं, आम्हाला पण खूप बरं वाटतं. जेव्हा शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू येतं तेव्हा सगळ्या लोकांना आनंदी आनंद वाटतं. शेतकऱ्यांनी पिकवलेलं हे लाल सोनं आहे, लाल सोन्याचं सोनं झालं पाहिजे, अशीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तुम्ही पण वेळोवेळी आमच्या बागेत येऊन मार्गदर्शन केले ते तुमचा पण आभार आम्ही मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.